Hello student, welcome in a Sahaj Shikshan YouTube channel. Today I am going to take fifth standard, subject is a Environmental Studies part one. In that chapter number three, The Earth and its Living World, म्हणजेच पृथ्वी आणि त्यावरील जीवसृष्टी. So student, in this chapter we are going to see that living things in the world or on earth, which is in the air, in water or on land. According to that, earth having a three sphere, that is, first is a lithosphere, hydrosphere and atmosphere. So in this chapter we are going to take these two, or third one is a atmosphere. So which is this three sphere is, first one is a lithosphere, hydrosphere and atmosphere. म्हणजेच शिलावरण, जलावरण आणि वातावरण. तर हे पृथ्वीचे जे तीन आवरण आहेत हे आपण आज या पाठामध्ये शिकणार आहोत. So let's take a short. What is mean by lithosphere? Lithosphere means consist, consisting of rock and its living thing is called as a lithosphere. Hydrosphere, water and its living thing is called as a hydrosphere. Atmosphere means air and its living thing is called as a atmosphere. So it is in a short noti- notification. On the surface of the earth, we find land in some places and water in others. The earth is surrounded by the atmosphere. म्हणजेच पृथ्वीवरती काही भाग हा जमिनीने आच्छादलेला आहे तर काही भाग हा पाण्याने आच्छादलेला आहे. तसेच पृथ्वीच्या भोवती वातावरण आहे. There are living things on the land, in water and in the air. आपण मगाशीच बघितलं की पृथ्वीवरती जीवसृष्टी किंवा सजीवसृष्टी ही पाण्यामध्ये आहे, हवेमध्ये आहे, तसेच जमिनीवरती सुद्धा आहे. The sun is a cause of many natural processes on the earth. तर या सगळ्यासाठी कोण कारणीभूत आहे? तर सूर्य कारणीभूत आहे. या सर्व घडामोडीसाठी सूर्य हा कारणीभूत आहे. Water, land and air constitutes envelopes of the earth, namely the hydrosphere, lithosphere and the atmosphere. पाणी, जमीन तसेच हवा आणि त्यामध्ये असणारे सजीव हे सर्व जे आहेत हे हायड्रोस्फिअर, लिथोस्फिअर आणि ॲटमॉस्फिअर या तीन आवरणांचे प्रतिनिधित्व करतात. हायड्रोस्फिअर म्हणजेच शिलावरण, लिथोस्फिअर म्हणजेच जलावरण, तर ॲटमॉस्फिअर म्हणजे वातावरण. म्हणजेच हवा, पाणी आणि जमीन यामध्ये असणारे सजीव हे पृथ्वीवर असणारे या तीन आवरणांचे प्रतिनिधित्व करतात. तसेच biosphere, the biosphere spreads in all the other three spheres. म्हणजे जीवावरण जे आहे, बायोस्फिअर्स म्हणजे काय तर जीवावरण. हे जे जीवावरण आहे या तीनही आवरणांमध्ये दिसून येतं. लिथोस्फिअर म्हणजेच शिलावरण आणि हायड्रोस्फिअर म्हणजेच जलावरण. The earth crust is hard. It is a mainly made up of rock. म्हणजेच पृथ्वीचे जे कवच आहे हे कठीण आहे आणि ते खडकांनी किंवा दगडांनी बनलेलं आहे. When we travel in a hilly region, we see layer of soil and rock along road cuts. We see grassy expanses of land in some places and only sand in others. The land is covered with a crop in some places and with forest in other. म्हणजेच काय विद्यार्थ्यांनो, जेव्हा आपण प्रवासासाठी बाहेर किंवा आपण भटकंतीसाठी बाहेर गेलेलो असेल तेव्हा आपल्याला असं दिसून येतं की पृथ्वीवरचा काही भाग हा मातीनी किंवा खडकांनी आहे, तर काही भाग हा गवताळ आहे, काही ठिकाणी गवत पसरलेलं आहे, तर काही ठिकाणी फक्त वाळूच दिसत आहे. शिवाय असा सुद्धा काही भाग आहे की त्या ठिकाणी पिकांची लागवड केलेली आहे किंवा सर्व त्या जमिनीवरती आपल्याला पिकं दिसत आहेत, तर काही ठिकाणची जमीन अशी आहे की त्या जमिनीवरती झाडांची लागवड दिसते, म्हणजे जंगल दिसून येते. So here what we give, the land is covered with crops in some places and with forest in other. म्हणजेच काही ठिकाणी आपल्याला पिकांची लागवड दिसते तर काही ठिकाणी झाडा झुडपांचे जंगल दिसते. तसेच वरती दिले आहे काही ठिकाणी आपल्याला मातीचे थर तर काही ठिकाणी दगड दिसून येतात, काही ठिकाणी गवताळ प्रदेश तर काही ठिकाणी फक्त आपल्याला वाळू दिसून येते. Next, sometimes we get to see the deeper layers of soil into which tree roots spread. At other we see rocks split apart by the tree roots. Means what? काही ठिकाणी आपल्याला असं दिसून येतं की झाडांची जी मुळं आहेत ही मातीमध्ये घट्ट अशी रुतलेली आहेत किंवा खोलवरती गेलेली आहेत, पसरलेली आहेत. तर काही ठिकाणी आपल्याला असं दिसून येतं की या झाडांच्या मुळांच्या मुळे दगड देखील दुभंगलेले आहेत. There are a gentle mountain slopes, म्हणजे काही पर्वतांचे उतार तर दगडांचे उंचच्या उंच सुळके आपल्याला दिसून येतात. तर हे सर्व मिळून, हे जे सर्व आहे मिळून जमिनी, the land features are the part of earth lithosphere. म्हणजे पृथ्वीवरील हा जो जमिनीचा थर आहे हा शिलावरणाचाच एक भाग आहे, त्याला शिलावरण असं म्हणतात. Lithosphere. What is mean by lithosphere? So all the land features are the part of earth lithosphere. Much of the earth surface is occupied by water. तर पृथ्वीवरील बहुतांश भाग हा पाण्याने देखील व्यापलेला आहे, तर पाण्याखाली सुद्धा शिलावरणाचा काही भाग आहे. The lithosphere extends under this water too, म्हणजे शिलावरणाचा काही भाग हा पाण्याखाली सुद्धा आहे. म्हणजेच पृथ्वीचे बाहेरील कवच आणि त्याखालील काही थराचा भाग याला मिळून शिलावरण म्हणते किंवा शिलावरण त्याला म्हणतात.
So what is a lithosphere? Lithosphere is all about the land features. Means they in that what contains, there is a hilly regions which can be having a layers of soil and rocks, also having a grass, grassy land. There is a having a crops, there is a having a forest, forest on land. So also having a gentle mountain slopes and sheer cliffs of rock. All these parts is called as a earth lithosphere. About a third of a surface of the surface of earth consists of land. म्हणजेच पृथ्वीचा एक तृतीयांश भाग हा जमिनीने व्यापलेला आहे. A vast continuous stretch of land is called as a continent. म्हणजेच एखादा मोठा भूभाग जो आहे या भूभागाला कॉन्टिनेंट म्हणजेच खंड असं म्हटलं जातं. A vast continuous stretch of land is called as a continent. म्हणजेच जो जमीन आहे ही जमीन एखादी मोठा भूभाग आहे किंवा मोठ्या आकाराचा जो जमिनीचा भाग आहे याला खंड असं म्हटलं जातं. The land on the earth is divided into seven continent, continents. आता पृथ्वीवरची ही जी जमीन आहे ही जमीन सात भागांमध्ये विभागलेली आहे. They are Asia, Europe, Africa, North America, South America, Antarctica and Australia. तर त्यांची सात नावं कशी आहेत? आशिया, युरोप, आफ्रिका, नॉर्थ म्हणजेच उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, अटलांटिका आणि ऑस्ट्रेलिया. तर यामध्ये आशिया जे आहे हे सर्वात मोठे खंड आहे, तर ऑस्ट्रेलिया जे आहे हे सर्वात लहान खंड आहे. Asia is the largest continent, Australia is the smallest. Here given a picture. See, one, two, three, four, five, six and this one is a seven. These seven are the continents. Asia is the biggest continent and Australia is the smallest continent. The land is not even in all places. The unevenness gives different shapes to the land in a different places. They are called landforms. म्हणजे जी जमीन आहे ती सर्वत्र एकसारखी नाही आहे किंवा एकसारखी समान नाही. काही ठिकाणी उंचवटा आहे तर काही ठिकाणी सखल आहे, सपाट जमीन आहे, काही ठिकाणी डोंगर आहेत, काही ठिकाणी दऱ्या आहेत. म्हणजेच काय तर ही जी जमीन आहे ही जमीन एकसारखी नाही आहे. त्यामुळेच the unevenness gives different shapes to the land in a different place. म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी ही जी आपली जमीन आहे ती उंच सखल आहे, त्यामुळे त्या ज्या जमिनीला वेगवेगळे आकार प्राप्त झालेले आहेत या अशाच आकारांना भूरूप असं म्हटलं जातं. लँडफॉर्म मीन्स भूरूप. In the picture above you can see the landforms like a plain, hill, mountain, et cetera. So here given picture.
In this picture, we see that here is a plain ground, here is a mountain, here is a hill rock, here is, here is a seashore. म्हणजेच काय विद्यार्थ्यांनो, तर जो पृथ्वीवरचा हा जमिनीचा भाग आहे, या जमिनीचा भाग हा एकसारखा नाही आहे. काही ठिकाणी आपल्याला सपाट जमीन दिसते, काही ठिकाणी उंचच्या उंच पर्वत दिसतात, काही ठिकाणी छोटीशी टेकडी, तर काही ठिकाणी हिल म्हणजेच डोंगर आहे, काही ठिकाणी दरी आहे. म्हणजेच जो हा भाग आहे हा पृथ्वीवरचा जमिनीचा भाग हा एकसारखा नाही. त्यामुळे हे जे आकार बनलेले आहेत वेगवेगळे यालाच भूरूप असं म्हटलं जातं. Two third of earth surface is covered with the water. म्हणजेच पृथ्वीवरचा दोन तृतीयांश भाग जो आहे हा पाण्याने व्यापलेला आहे. Most of this water in the in the ocean. म्हणजेच त्यातले जास्तीत जास्त किंवा बहुतांश पाणी आहे हे समुद्रांमध्ये आहे आणि समुद्राचं पाणी हे खारट आहे. There are a five oceans, namely the Atlantic, Pacific, Arctic, Southern Ocean and Indian Ocean. बघा, त्या पाच समुद्रांची नावं कोणती आहेत? अटलांटिक महासागर, पॅसिफिक महासागर, आर्क्टिक महासागर तसेच दक्षिण आणि हिंदी महासागर. The land along the margins of an ocean is called as a coastal region. Coastal region म्हणजेच किनारपट्टी. Water bodies of different shapes and size are formed along the coast. For example, sea, bay, strait, gulf, creek, et cetera. Coastal region म्हणजेच किनारपट्टीवरती जी काही वेगवेगळ्या आकाराची जलरूप तयार झालेली आहेत, या जलरूपाचे एक्झाम्पल काय आहे तर समुद्र किंवा उपसागर, तसेच समुद्र धुनी, आखात, तसेच खाडी ही जी आहेत ही या वेगवेगळ्या आकाराच्या जी जलरूप आहेत याची उदाहरणं झालेली आहेत. These water bodies are part of the ocean. म्हणजे ही जी काही उदाहरणं आहेत ही कशाची उदाहरणं आहेत? एक समुद्राचे किंवा महासागराचेच हे एक भाग आहेत. Next content is a surface water. Surface water म्हणजे पृथ्वीच्या सपाट भागावरून किंवा जमिनीवरून वाहणारे पाणी याला सरफेस वॉटर असं म्हणतात. There are a many streams of water flowing over the land. म्हणजेच पाण्याचे असे भरपूर प्रवाह आहेत जे जमिनीवरून वाहत असतात. This water is not salty but fresh. हे जे पाणी वाहत आहे, जमिनीवरून वाहणारे जे हे पाणी आहे ते समुद्राप्रमाणे खारट नसून ते गोड आहे.
These streams of water may be rills, brooks, streams or rivers. हे जे जमिनीवरून वाहणारे पाणी आहे या पाण्याची उदाहरणं कोणती कोणती आहेत तर ओहळ किंवा ओढा, नदी ही सर्व याची उदाहरणं आहेत. Rills are the smallest and rivers the biggest. Rills म्हणजे ओहोळ जे आहे, छोटे छोटे ओहोळ याला रील्स असं म्हणतात. तर मोठं उदाहरण त्यामध्ये कोणतं आहे तर रिव्हर, नदी. Rills are the smallest म्हणजे ओढा हे सगळ्यात लहान उदाहरण झालं तर नदी ही सर्वात मोठी उदाहरण झालं. Rills, brooks, streams join each other to form rivers. तर हे सर्व नदी असू दे, ओढा ओढा ओहळ किंवा छोट्या छोट्या उपनद्या असू देत, हे सर्व मिळून नदी बनते. Rivers which join to make a bigger river are called its tributaries. म्हणजेच अशा लहान लहान नद्या मिळून काही मोठी महानदी तयार होते. In some places a river cascaded down a sudden drop. This form forms a waterfall. काही ठिकाणी नदी ही अचानक किंवा नैसर्गिकरित्या खाली पाण्याचा प्रवाह खाली पडतो, त्याच ठिकाणी त्याला धबधबा असं म्हणतात. All rivers eventually flow into a ocean. सगळ्या नद्यांचे पाणी शेवटी सागराला किंवा समुद्राला जाऊन मिळते. तर त्याच्यात आपण जे उदाहरण आहे ते उदाहरण बघणार आहोत. First is a lakes. Lakes म्हणजे सरोवर किंवा तळे. Water bodies formed by water collecting naturally in a low lying area of land is called a lake. म्हणजेच जलाशय जो आहे किंवा जला पाण्याचा जो साठा आहे हा नैसर्गिकरित्या साठलेला आहे, अशा ठिकाणाचा जो जलाशय आहे त्याला लेक किंवा सरोवर असं म्हटलं जातं. Water in the form of the of ice. Water particles in the clouds freeze and in cold region they come down in a form of snow. म्हणजेच थंड प्रदेशामध्ये ज्या ठिकाणाचे वातावरण थंड आहे अशा थंड प्रदेशामध्ये ढगातील जे पाणी आहे हे पाण्याचे कण गोठले जातात आणि त्या ठिकाणी हिमकण तयार होतात. अशा प्रदेशामध्ये या हिमकणांचा वर्षाव होत असतो, म्हणजे त्या ठिकाणी हिमवर्षाव असं म्हटलं जातं. तर पुढे when layers of snow pile up on the ground they form ice. जेव्हा या हिमकणांचा एकावर एक असा थर साचला जातो तेव्हा त्याचा काय तयार होतो, बर्फ तयार होतो. They form ice. इथं दिलेलं आहे a layers of snow pile up, म्हणजे या हिमकणांचा जेव्हा एकावर एक थर तयार होतो जमिनीवरती तेव्हा त्याचा बर्फ असा तयार होतो. When such a layers of ice pile up in an a low lying area They become a immense in a size. म्हणजेच जेव्हा त्याचा बर्फ होतो आणि त्याचा थरावर थर असे साचत जातात तेव्हा त्याचा आकार हा प्रचंड होतो. इमेरियस इन साईज म्हणजे त्याचा आकार मोठा होतो किंवा आकार प्रचंड होतो. This huge mass slips down a slope at a very slow speed. आता याचा आकार किंवा या हिमनग हिम जो नग झालेला आहे किंवा जो बर्फाचा थर एकमेकावर साचत गेलेला आहे त्याचा आकार इतका मोठा झालेला आहे, तो जमिनीच्या उतारावरून हा जो थर आहे हा थर अतिशय अशा मंद गतीने किंवा खाली सरकत सरकत जातो. Very slow speed. This is called as a glacier. त्यालाच आपण हिमनदी असं म्हणतो. ते जे पाणी आहे हे पाणी हळूहळू त्याचे पाणी पाणी होत जाऊन हळूहळू त्याची एक नदी तयार होते, त्याला हिमनदी असं म्हटलं जातं. There are also huge blocks of ice floating in a sea. तर असे मोठे मोठे हे जे हिमनगाचे किंवा बर्फ पडून मोठे मोठे जे थर साचलेले आहेत असे थर किंवा असे जे मोठे ब्लॉक्स आहेत हे समुद्रामध्ये सुद्धा तरंगत आहेत, त्याला हिमनग असं म्हटलं जातं. They are called icebergs. Next example is a ground water. Beside these water bodies on the earth's surface, there is a lot of water stored in a underground layers of rock. हे सर्व जमिनीवरून वाहणारे पाणी सोडून त्याशिवाय जमिनीच्या आतमध्ये सुद्धा खडकांच्या मध्ये सुद्धा काही पाणी आहे, त्यालाच ग्राउंड वॉटर असं म्हटलं जातं किंवा भूजल असं म्हणतात. ग्राउंड वॉटरला मराठी शब्द भूजल हा आहे. We reach it by mean of dug well and borewells. तर विहिरीच्या किंवा कूपनलिकेच्या माध्यमातून आपल्याला ते पाणी उपसा त्याचा करता येतो. Many lakes and wells get water from underground string springs. बहुतेक असे सरोवर असतात किंवा विहिरी असतात, या सर्वांना पाणी हे अंडरग्राउंड वॉटरमुळेच मिळत असतं. The water or ice that occupies the earth's surface, groundwater and the water vapor in the atmosphere together form the earth's hydrosphere. So here we get an idea about hydrosphere. Hydrosphere means the water or ice that occupies the earth's surface. पृथ्वीवरचे पाणी तसेच हिम किंवा बर्फामुळे झालेले पाणी, त्याचबरोबर पृथ्वीच्या भूभागामध्ये किंवा खडकामध्ये जे ग्राउंड वॉटर आहे ते, तसेच हवेमध्ये जे बाष्प आहेत हे बाष्प, हे सर्व मिळून काय होतं तर जलावरण होतं. यालाच एकत्रितपणे या सर्व पाण्याच्या साठ्याला एकत्रितपणे पृथ्वीचे जलावरण असे म्हणतात.
पुन्हा एकदा, what is mean by hydrosphere? The water or ice that occupies the earth's surface, groundwater and the water vapor in the atmosphere together form the earth's hydrosphere. म्हणजेच पृथ्वीच्या पृष्ठभागावरती जे काही पाणी आहे, म्हणजे जमिनीवरून वाहणारे पाणी, त्याशिवाय यामध्ये जमिनीवरून वाहणारे पाण्यामध्ये आपण ही उदाहरण बघितली, त्यामध्ये समुद्राला किंवा नदी, ओढा, ओहळ हे सर्व पाणी आलं. शिवाय बर्फामुळे साचणारे पाणी, हिमनद्या वगैरे आहे ते आलं. त्याशिवाय ग्राउंड वॉटर म्हणजे भूजल असे जमिनीमध्ये खडकांच्या मध्ये सुद्धा जे काही पाणी आहे ते पाणी, शिवाय हवेमध्ये जे काही बाष्प आहे हे सर्व मिळून ह्या जो पाण्याचा साठा आहे यालाच जलावरण असं म्हटलं जातं किंवा पृथ्वीचे अर्थ हायड्रोस्फिअर म्हणजे पृथ्वीचे जलावरण असं म्हटलं जातं. So here in this part we see that what is the lithosphere and what is the hydrosphere. Lithosphere means all the land features which consisting all the gentle mounds, sheer, cli-, sheer cliffs, grassy land, soil land, hilly regions, soil and rock layers, these all consisting of which is formed and a lithosphere. And what is mean by hydrosphere? Hydrosphere means water which is ocean water or surface water, ice that occupies the earth's surface, groundwater and water vapor in atmosphere, these together form an earth hydrosphere. So here student, we take a two part. One is a lithosphere and hydrosphere in this part. Next part we will see that what is the atmosphere and how does it rain and the biosphere. So these three contents we will see in the next part. So student, do you like this video? Please subscribe the channel and comment on a video. Thank you.